बीड जिल्ह्याच्या वडवणी इथल्या न्यायालयातच ॲडव्होकेट VL Chandel या सरकारी वकिलाने काही दिवसांपूर्वी गळफास घेत आत्महत्या केली होती. या घटनेनं सबंध राज्यात खळबळ उडाली होती. बीड जिल्ह्यातलं हे प्रकरण ताजं असतानाच आता अंबाजोगाई शहरात एका पोलीस निरीक्षकानं आपल्या राहत्या घरी गळफास घेत आयुष्य संपवलंय. 57 वर्षीय सुनील रामराव नागरगोजे असं या आत्महत्या केलेल्या माजी पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. गौरी गणपतीच्या सणानिमित्त कुटुंब गावी गेलेलं असताना सोमवारी रात्री 8 वाजता ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अंबाजोगाई शहर पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि संबंधित मृतदेह शवविच्छेदनासाठी अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला. पण सुनील नागरगोजे यांनी आत्महत्या का केली याची चांगलीच चर्चा आता सोशल मीडियावर होताना दिसते. मागील काही महिन्यांपासून त्यांच्यासोबत काय घडत गेलं? बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले नंतर सुनील नागरगोजे यांनाही सेवेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. त्याचं नेमकं कारण काय होतं आणि आता त्यांनी आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेण्यामागं कुठली कारणं असावीत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. माजी पोलीस निरीक्षक सुनील नागरगोजे हे मूळचे परळी तालुक्यातल्या नागदरा गावचे रहिवासी होते. मात्र मागील काही काळापासून ते आपल्या कुटुंबासह अंबाजोगाई शहरात वास्तव्याला होते. आई, पत्नी, 2 मुलं असा त्यांचा परिवार आहे. अंबाजोगाई येथे त्यांच्या घराचं बांधकाम सुरू असल्यानं सध्या ते प्रशांत नगर मधल्या भाड्याच्या घरात राहत होते. गौरी गणपतीच्या सणानिमित्त संपूर्ण कुटुंब गावाकडे गेल्यानं नागरगोजे घरी एकटेच असल्याचं बोललं जातं. दरम्यान त्यांनी छताच्या पंख्याला दोरी बांधून गळफास घेत आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. सोमवारी 1 सप्टेंबरच्या रात्री 8 वाजेच्या दरम्यान त्यांनी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. सेवेतून बडतर्फ झाल्यानंतर सुनील नागरगोजे तणावात होते अशी चर्चा आता समोर येते आहे. 4 महिन्यांपूर्वी म्हणजेच एप्रिल 2025 मध्ये त्यांना पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बीडच्या पोलीस नियंत्रण कक्षात कार्यरत होते. बडतर्फ करण्यामागचं कारण काय, तर त्यांच्यावर गैरवर्तणुकीचे अनेक आरोप करण्यात आले. परभणी इथे कार्यरत असताना त्यांनी तत्कालीन बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याशी वाद घालून त्यांना शिवीगाळ केली होती. कारण त्यांना बीड इथल्या स्थानिक गुन्हे शाखेत पोस्टिंग हवी होती आणि त्यासाठी नागरगोजे यांनी काही नेत्यांमार्फत दबावही टाकला होता. पण तत्कालीन पोलीस अधीक्षकांनी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं एसपीना शिवीगाळ करण्यात आल्याचा आरोप आहे. याशिवाय वर्षभरापूर्वी बीड इथे नियंत्रण कक्षात बदली झाल्यानंतर कार्यालयीन कर्मचाऱ्याला धमकवल्याप्रकरणी नागरगोजे यांच्या विरोधात तक्रार प्राप्त झाली होती. तसंच पोलीस निरीक्षक म्हणून सुनील नागरगोजे हे सातत्यानं कामावर गैरहजर होते. सिक लीव्ह अर्थात वैद्यकीय कारण सांगून ते वर्षोवर्ष आपल्या कर्तव्यावर अनुपस्थितीत राहत होते, अशा तक्रारी सुद्धा अनेकदा आलेल्या होत्या. त्यांच्यावर अनेकदा शिस्तभंगासंदर्भात आरोप करण्यात आले. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरगोजे यांची कारकीर्द वादग्रस्त ठरत असल्यानं त्यांच्या गैरवर्तणुकीचा अहवाल हा तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी वरिष्ठांकडे सादर केला होता. या दरम्यान देखील SP आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचे वाद होते. अखेर या संदर्भात पोलीस महासंचालक कार्यालयाकडून अहवालाची चौकशी झाल्यानंतर सुनील नागरगोजे यांना एप्रिल 2025 मध्ये सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. पोलीस खात्यात काम करत असताना परभणी, लातूर आणि बीडमध्ये त्यांनी आपली सेवा बजावली होती. लातूर इथं स्थानिक गुन्हे शाखेचा पदभार त्यांनी स्वीकारलेला होता. त्या अनुभवाच्या आधारावर त्यांना बीड LCB अर्थात स्थानिक गुन्हे शाखेमध्ये पोस्टिंग हवी असा हट्ट त्यांनी धरला होता. परंतु ती मागणी मान्य न झाल्यानं नागरगोजे यांनी तत्कालीन पोलीस अधीक्षकांना शिवीगाळ केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान सेवेतून बडतर्फ झाल्यानं मागील 4 महिन्यांपासून ते नैराश्यात होते आणि त्यामुळेच त्यांनी आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या आत्महत्येचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण दुसरीकडे मात्र सोशल मीडियावर संशयास्पद चर्चा उपस्थित केल्या जातात. या प्रकरणाचा पुढील तपास हा पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई शहर पोलीस करत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे बडतर्फ PI Nagargoje यांच्या आत्महत्येमागे नक्की कारण काय, या संदर्भात काय माहिती पुढे येते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सुनील नागरगोजे यांनी अतिशय चुकीचा निर्णय घेतला. हा माणूस चांगल्याला चांगला आणि वाईटाशी मात्र वाईट होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांची केवळ बदनामी केली. ते जातीवादाचा आणि राजकीय बळी ठरले असावेत. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या समाज माध्यमांमधून समोर येत आहेत. याशिवाय बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेनंतर सुनील नागरगोजे यांच्या रूपाने बीड जिल्ह्यातल्या 2 अधिकाऱ्यांना खाकी वर्दी कायमची गमवावी लागली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीसोबतच पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर देखील अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. या संपूर्ण प्रकारावर तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि maharashtrabhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.